आई तुळजा भवानी हे छत्रपती शिवरायांचं आराध्य दैवत होतं. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचं कुलदैवत होतं. लहानपणापासूनच अगदी आई तुळजा भवानीची पूजा केल्याशिवाय, आरती केल्याशिवाय, स्मरण केल्याशिवाय पाणी देखील ग्रहण करत नव्हत्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. आणि असेच संस्कार त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी राजांवरती केले होते. असेच संस्कार केले महाराज. आणि म्हणून छत्रपती शिवरायांसारखं रत्न या महाराष्ट्राला दिलं, ते उपकार राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचे होते महाराज. मी नेहमी सांगते, दोन जिजाऊंचे नेहमी आभार माना. दोन जिजाऊ कोणत्या? एक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, त्यांनी छत्रपती शिवबारायांसारखं रत्न या महाराष्ट्राला दिलं, ती राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. आणि दुसरी जगद्गुरु तुकोबारायांची जिजाऊ. जगद्गुरु तुकोबारायांची जिजाऊ. आज आपण म्हणतो की जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग गाथा सगळ्यांना माहीत आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी अभंग गाथा लिहिला. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातला परमार्थ त्याग आपण सगळ्यांनी पाहिला. काल आपण जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातला एक उदाहरण, एक प्रसंग पाहिला की रुक्मिणी आईसाहेब भिकारणीच्या वेशात आल्या. तुकोबाराय एकच पातळ होता आपल्या पत्नीचं, ते जरी दान दिलं तर आपल्या पत्नीचं काय होईल याचा सुद्धा विचार तुकोबारायांनी केला नव्हता, ते सुद्धा दान देऊन टाकलं. हा परमार्थ होता जगद्गुरु तुकोबारायांचा, हा परमार्थ होता. तुकोबारायांची जिजाबाई म्हणायची, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापासी,
तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी,
जातो पंढरीसी स्वामी माझा, जातो पंढरीसी स्वामी माझा, तुकोबाची कांता सांगे लोकापासी, तुकोबाची कांता सांगे लोकापासी,
जातो पंढरीसी स्वामी माझा, जातो पंढरीसी स्वामी माझा, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी.
फुटकाची वीणा त्याला दोन तार, फुटकाची वीणा त्याला दोन तार, घालियर जार, घालियर जार पंढरीच्या, घालियर जार पंढरीच्या, तुकोबाची कांता सांगे लोकापासी, तुकोबाची कांता सांगे लोकापासी. आणि शेवटी काय म्हणते तुकोबारायांची पत्नी जिजाऊ, काय म्हणते माहिती का? माझ्या माय बापा बरे नाही केले, पदरी भांडी आले गोसाव्याच्या, तुकोबाची कांता सांगे लोकापासी. हा तुकोबारायांच्या जीवनातला परमार्थ होता महाराज. तुकोबारायांनी परमार्थ करावा, अभंग गाथा लिहावं, पण त्यांना परमार्थामध्ये साथ देणाऱ्या जिजाऊ होत्या. तुकोबारायांच्या जेवणाची व्यवस्था करणाऱ्या जिजाऊ होत्या. तुकोबाराय भंडाऱ्या डोंगरावर अभंग गाथा लिहित असताना त्यांच्या जेवणाची व्यवस्था करावी ती जिजाबाईने. जर जिजाबाईने तुकोबारायांच्या जेवणाची व्यवस्था केली नसती तर तुकोबारायांनी अभंग गाथा लिहिला नसता. जर तुकोबारायांनी जिजाबाईंनी तुकोबारायांच्या जेवणाची व्यवस्था केली नसती तर तुकोबारायांनी अभंग गाथा लिहिला नसता. हे उपकार त्या जिजाबाईचे आहेत, हे उपकार त्या माऊलीचे आहेत. आणि जर तुकोबारायांनी अभंग गाथा लिहिला नसता तर आज आमच्या वारकरी संप्रदायाच्या मंडळींची संध्याकाळची भोजनाची व्यवस्था झाली नसती. हे उपकार त्या जिजाबाईचे आहेत, त्या जिजाबाईचे. म्हणून सांगते नेहमी त्या जिजाबाईचे आभार माना. एक ती जिजाबाई आणि दुसरी छत्रपती शिवरायांची जिजाऊ, जिने छत्रपती शिवरायांना घडवलं महाराज, असे संस्कार केले. अरे अंधार होत चालला, आता दिवा पाहिजे. आपण फक्त बोलत असतो काय, अंधार होत चालला आता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. आपण फक्त बोलतो, पण मला एक सांगा, या शिवाला जन्माला घालणारी आधी जिजाऊ तर जन्माला आली पाहिजे. जिजाऊच नाही जन्माला आली तर शिवबा राजे कसे जन्माला येतील? आज आमची जिजाऊ 7:30 वाजता टीव्ही पुढे बसते तर 10:30 उठते. सांगा कसे छत्रपती शिवाजी राजे जन्माला येतील? माऊलींनो, मी तुमच्या मुलीसारखी आहे. तुम्ही मोठे असतील मला मुलगी म्हणा, मध्यमवर्गीय असतील मला बहीण म्हणा, ज्येष्ठ असतील मला मुलगी म्हणा, लेक म्हणा, काहीही म्हणा, पण माझ्या बोलण्याचा राग येऊ देऊ नका. जरा गांभीर्याने विचार करा. आपलं शेड्यूल जरी एवढं बिझी झालं, आपण जर लेकरांसाठी वेळच नाही दिला, एवढी बिझी आपण झालो आणि मग म्हातारपणी म्हणायची वेळ येते आपल्याला, ते लेकरांसाठी आपण कधी अध्यात्माचे परमार्थाचे संस्कार देऊ शकलो नाहीत. त्यांना कधी कथेला चल बाळा, कीर्तनाला चल, हरिपाठाला चल, अध्यात्माचे संस्कार त्यांना मिळाले नाहीत आणि मग म्हातारपणी बोलून काय उपयोग आहे? बाळा तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. काय उपयोग आहे म्हणून त्याच्यासाठी पूर्ण आयुष्य खर्ची करावं आणि त्याने म्हातारपणी वेगळं काढावं. किती अंतकरणामध्ये दुःख आहे, किती वेदना आहेत, किती यातना आहेत. काही वेळेस कीर्तनाला जावं ना आम्ही, काही माऊल्या अशा कार्यक्रम संपल्यावर भेटायला येतात आम्हाला आणि सांगतात, म्हटले ताई जरा शेवटचे 5-10 मिनिटं आई वडिलांच्या विषयी बोलत जाओ. आमच्या गावाला अशी परिस्थिती आहे, करोडोची प्रॉपर्टी संपत्ती आहे, पण म्हातारपणी त्या लेकरांना, लेकरांपासून म्हाताऱ्या आई वडिलांना वेगळं राहावं लागतं, अशी वेळ येते. का अशी वेळ येते? कुठेतरी आपण संस्कार करताना चुकतोय महाराज, कुठेतरी कमी पडतोय आणि याचे परिणाम आपल्या पुढे पाहायला मिळतात. आणि हे संस्कार केले महाराज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊने.
माता जिजाई होती शिवबाची आई, म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना न होता वाली, आई बहिणींना संकट भारी. मुघलांची सत्ता होती, दीन दुबळ्यांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना अन्याय होत होता त्यांच्यावर. आया बहिणींची आबरू संकटात होती आणि या दीन दुबळ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना न्याय मिळावा, आया बहिणींच्या आबरूचं रक्षण व्हावं म्हणून आई तुळजापूरच्या भवानीला प्रार्थना करत होती राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ए आई तुळजा भवानी, माझ्या पोटी असं बाळ जन्माला घाल, असं बाळ जन्माला घाल की ज्याने शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं दुःख दूर केलं पाहिजे, ज्यांनी आया बहिणींच्या आबरूचं रक्षण केलं पाहिजे, असं बाळ माझ्या पोटी जन्माला घाल, अशी प्रार्थना आई जिजाऊ आई त्या तुळजापूरच्या भवानीला करत होती. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना न होता वारी, आया बहिणींना संकट भारी, माता जिजाऊला खंत होईल याचा कधी अंत, माता जिजाऊला खंत होईल याचा कधी अंत, करी विनंती आई शिवाईला. छत्रपती शिवाजी महाराज की मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा
माता शिवाई हाकेला आली, पुत्र दिला तिने भाग्यशाली, नवी हिंदवी पहाट झाली, अशी थोराती आई गुण इतिहास गाई, अशी थोराती आई गुण इतिहास गाई, राजाजीचा जगाने पाहिला. कर्मवीर संभाजी महाराज की. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
छत्रपती शिवाजी महाराज की. आणि अशा प्रकारे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी असं रत्न जन्माला घातलं की ज्याने दीन दुबळ्यांचं गोरगरिबांचं रक्षण करावं, त्यांना न्याय मिळवून द्यावा, आया बहिणींच्या आबरूंचं रक्षण करावं, असा पुत्र या देशाला दिला. म्हणून उपकार त्या माऊलीचे, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचे. आणि म्हणून.